अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 3 जून, वार आहे सोमवार आणि आज आलेली आहे भागवत एकादशी. 2 जून रोजी अपरस्मार्त एकादशी होती आणि 3 जून रोजी म्हणजे आज भागवत एकादशी आहे. अपरस्मार्त एकादशीचं व्रत जे आहे ते ऋषीमुनी करत असतात आणि भागवत एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूचे भक्त आणि विठ्ठलाचे भक्त जे आहेत ते करत असतात. म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी भागवत एकादशीचं व्रत हे अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. या एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी दूर होतात, मोक्ष प्राप्त होतो, वाईट कर्मांचा आणि पापांचा नाश होतो. म्हणून हे भागवत एकादशीचं व्रत जे आहे ते केलं जातं. या व्रतासोबतच काही उपाय जे आहेत ते देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घरामध्ये अशी वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्याने घरातील नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष, घरातील कलह, भांडणं हे दूर होण्यास आपल्याला मदत होते. अशा पद्धतीने तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर आपल्या वास्तुशास्त्रात असं सांगितलं जातं की काही वस्तू ज्या आहेत त्या मी सांगणार आहे त्या आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानल्या जातात या वस्तू. त्यामुळे आपल्याला विशेष तिथीला अशा काही वस्तू आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत, ज्याच्या धुराने आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यास आपल्याला मदत होऊ शकते. आपल्याला अडलेले कामं आहेत ते कामं आपले सुद्धा मार्गी लागू शकतात. या आपल्या घरातली एखादी व्यक्ती आहे ती सतत आजारी पडत असते, चिडचिड करत असतात, आपल्या घरातली मुलंच असते त्यांना चिडचिड जास्त होते, तर त्यासाठी हे सर्व आपल्याला दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. भागवत एकादशीच्या दिवशी आपण विशेष तिथीच्या दिवशी काही विशेष घरामध्ये अशा वस्तू काही जाळल्याने आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यास आपल्याला मदत होत असते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, 6:30 ते 7:30च्या दरम्यान आपला हा उपाय करायचा आहे. पण तुम्हाला 7:30 वाजेपर्यंत जर करणं नाही झाला तर तुम्ही रात्रीच्या 11 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे तुम्हाला. त्या पंतीच्या खाली एक प्लेट ठेवायची आहे, कारण मातीची पंती गरम होते, आपल्याला हे घरभर फिरवायचं आहे तर तुम्हाला ते फिरवता येणार नाही. त्यामुळे छोटीशी एक प्लेट ठेवायची आहे आपल्याला, त्यावर तुम्हाला मातीची पंती ठेवायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्या थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत, टाकायच्या आहेत अक्षदा. त्या अक्षदा टाकल्याच्या नंतर आपला भीमसेनी कापराच्या 5 वड्या त्यावर ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कापूर आहे त्याच्या तुम्हाला 5 वड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला या कापरावरती तुम्हाला थोडंसं तुम्हाला तूप टाकायचं आहे. तूप टाकल्याने हे कापूर आहे जे जास्त वेळ प्रज्वलित राहील.
तूप टाकल्याच्या नंतर त्याच्यावर थोडीशी तुम्हाला हळद टाकायची आहे, अगदी चिमूटभर अगदी टाकायची आहे हळद. त्यानंतर तुम्हाला 3 वेलची ठेवायच्या आहेत त्या कापरावरती आणि 3 तुम्हाला अख्ख्या फुलवाल्या तुम्हाला लवंगा आहेत त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि काळे तीळ आणि पिवळी मोहरी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आपल्या घरातल्या व्यक्तीवरून आपल्याला थोडी तीळ घ्यायचं आहेत, काळे तीळ, आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. हे आपल्याला 7 वेळेस उतरवायचं आहे आणि एका प्लेटमध्ये छोट्याशा ठेवायचे आहे. आणखी दुसरी आपल्या थोडीशी काळे तीळ आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. अजून दुसऱ्या व्यक्तीवरून आपल्याला 7 वेळेस उतरवायचं आहे आणि परत त्याच प्लेटमध्ये ठेवायचे आहे. घरामध्ये तुमच्या 3 व्यक्ती आहेत, 4 व्यक्ती आहेत, तर सगळ्यांना उतरवताना अलग अलग घ्यायची आहे. अगदी थोडीशी थोडीशी घ्यायची आहे, जास्त घ्यायची नाही तुम्हाला. आणि प्रत्येकाची उतरलेली आपल्या एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. ही मातीची पंती आपल्या देवघराच्या समोर ठेवायची आहे. ही प्रज्वलित करायची आहे. ही प्रज्वलित झाल्याच्या नंतर हे जे आपण घरातल्या व्यक्तीवरून हे उतरलेलं होतं हे काळे तीळ आणि पिवळी मोहरी ते आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहे. प्रज्वलित झाल्याच्या नंतर हे टाकायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला ही प्रज्वलित झाल्या झाल्या तुम्हाला अगदी 1 मिनटं देवघराच्या समोर ठेवायचे आहे. नंतर तुम्हाला घरानं हे घेऊन फिरवायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही सर्व घर भर फिरवणं झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, मेन दरवाजा तुमचा उघडा करायचा आहे आणि उघडा करून मेन दरवाजाच्या मधोमध तुम्हाला ही मातीची पंती आहे ते ठेवून द्यायची आहे. नंतर घरामध्ये तुम्हाला आणायची नाही. एकदा तुम्ही बाहेर ठेवली तर मग तुम्हाला नंतर घरामध्ये आणायची नाही ही मातीची पंती. आणि ही मातीची पंती जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत तिथं तुम्हाला राहू द्यायची आहे. ती नंतर शांत झाल्याच्या नंतर मातीची पंती तुम्हाला काय करायचं आहे, ती पंती उचलायची आहे. त्यामधलं काही अर्धवट जळालेलं असेल, काही पूर्ण जे जळालेलं असेल ते तुम्हाला एका साईडला टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून दिलं तरीही चालते. थोडंसं बाहेर जर तुम्ही टाकून दिलं तर थोडंसं पायावर पाणी घ्यायचं आहे तुम्हाला आणि घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये आल्याच्या नंतर देवाला प्रार्थना करायची आहे, नमस्कार तुम्हाला करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला भागवत एकादशीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. अत्यंत हा सोपा उपाय आहे, पण हा उपाय खूप प्रभावशाली मानला जातो. आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष हे दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरातली नकारात्मकता निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत हा उपाय प्रभावीशाली मानला जातो आणि घरच्या घरीच हा उपाय आहे. या उपायाला काही जास्त लागणार नाही, पण तुम्ही वेळातला वेळ काढून हा उपाय करा, कारण नक्कीच तुम्हाला फरक जाणवायला लागेल. आता लगेच नाही फरक पडणार, पण तुम्हाला हळूहळू तुमच्या घरातली नकारात्मकता निघून गेली तर आपलं घर प्रसन्न वाटायला सुरुवात होते. त्यावरूनच तुम्हाला ओळखू येत असते हा उपाय आपला किती सिद्ध झाला नाही ते. श्री स्वामी.